Kolhapur शहरातील पथविक्रेता समितीसाठी चार सप्टेंबरला मतदान होणार आहे. त्याची निवडणूक प्रक्रिया शनिवारपासून सुरू झाली. या समितीसाठी आठ प्रतिनिधींची नियुक्ती करण्यात येणार असून समिती सदस्यांसाठी महापालिकेच्या वतीनं आरक्षण सोडत काढण्यात आली.
Kolhapur शहरातील पथविक्रेता समितीची निवडणूक चार सप्टेंबर रोजी होणार आहे. या समितीमध्ये आठ प्रतिनिधी आरक्षित कोट्यातून निवडून द्यायचे आहेत. त्यासाठी महापालिकेच्या वतीनं आज सोडत काढण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी उपायुक्त साधना पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सोडतीची प्रक्रिया राबवण्यात आली. त्यामध्ये अनुसूचित जाती आणि अल्पसंख्याकांसाठी प्रत्येकी एक, खुल्या प्रवर्गासाठी ठरवून दिलेल्या एक अशा तीन जागांवर महिलांसाठी आरक्षण सोडत झाली. तर इतर सदस्यांमध्ये खुल्या प्रवर्गासाठी दोन, अनुसूचित जमातीसाठी एक, इतर मागासवर्गीयांसाठी आणि दिव्यांगांसाठी एका सदस्याची नियुक्ती होणार आहे. या निवडणुकीसाठी पाच हजार सहाशे तीस फेरीवाले मतदान करणार आहेत. कर निर्धारक सुधाकर चल्लावाड, डॉक्टर विजय पाटील, विलास साळुंखे, रोहित सोनुले, विजय तळेकर, विजय वणकुद्रे यांनी सोडतीची प्रक्रिया पार पाडली.